नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? Good morning from United States of America. होय, तुम्हाला सगळ्यांना मी बऱ्याच वेळा सांगतोय की मी अमेरिकेच्या दौऱ्यावरती आहे. एक नजर इथल्या भटकंतीवरती आहे, त्याचे अहवाल तुम्हाला सादर करतोय. दुसरी नजर IPLवरती सुद्धा आहे. त्याचं कारण असं आहे, लांब लचक IPL, सर्व संघांनी 14-14 लीग मॅचेस खेळल्या, त्याच्यानंतर प्लेऑफचे सामने झाले, प्लेऑफच्या सामन्यामध्ये सुद्धा असा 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 प्रवास झालेला आहे आणि त्याच्यानंतर आता फायनलची वेळ आलेली आहे. त्यामुळे त्याच्याबद्दलच मी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. सर्वात पहिली आनंदाची आणि समाधानाची गोष्ट, लीग फेजमध्ये ज्या दोन संघांनी टॉप क्लास कामगिरी सातत्यपूर्ण केली तेच पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या दोन संघांनीच अंतिम सामन्यात प्रवेश केला. ही सर्वात आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे. कारण नाहीतर होतं कसं की लीग फेजमध्ये काही संघ चांगली कामगिरी करतात, नंतर त्यांना फटका पडतो आणि मग जे क्रुशियल सामन्यामध्ये चांगला खेळ करू शकतात त्यांचा मान हा वरती केला जातो. ह्या वेळेला मात्र तसं झालेलं नाही आहे. मला दोन्ही सामने जे झाले, म्हणजे या फायनल मॅचच्या अगोदर तिन्ही जे सामने झाले, कमाल. पंजाब संघाने इतकी सातत्यपूर्ण कामगिरी करून दाखवली होती, तरीही पहिल्या मॅचमध्ये बँगलोरकडनं त्यांना सपाटून मार खायला लागलेला आहे. आणि त्याच्यानंतर मुंबई इंडियन्सनी त्यांची खरी ताकद दाखवली. योग्य वेळी चांगला खेळ करत ते अक्षरशः अंतिम फेरीच्या टप्प्यावरती येऊन पोचलेले होते. 200पेक्षा जास्त धावासुद्धा केल्या होत्या आणि त्यावेळेला जो काही चमत्कार घडला त्याला मला एक सांगावंसं वाटतं, एक बंदा काफी है असं मी एक सिनेमा पाहिलेला होता आणि त्या सिनेमाच्या नावाप्रमाणे मला खरोखर आठवलं की एक बंदा काफी है. मान्य आहे की पंजाबच्या बाकी टीम मेंबर्सनी आपापली कामगिरी केलेली होती, पण तरीही श्रेयस अय्यरनी मुंबई संघाविरुद्ध केलेली खेळी ही अविस्मरणीय आहे. कारण एक माणूस त्याच्या जिद्दीवरती, त्याच्या कलेवरती, त्याच्या मेहनतीवरती सामना T20मध्ये कसा जिंकून देऊ शकतो याचं जिवंत उदाहरण श्रेयस अय्यरनी करून दिलेलं असेल. KKR संघाला प्रत्येक वेळेला तो रिमाइंडर देतो, अहो तुम्ही मला का सोडलं, का सोडलं तुम्ही मला. मुंबई इंडियन्सला तो काय संदेश देतो, का हो तुम्ही माझा कधीच विचार केला नाही. कारण त्यांनी जी मुंबई इंडियन्स विरुद्ध बॅटिंग केली, 5 बाउंड्रीज, 8 षटकार, 40-41 बॉलमध्ये नाबाद 80-87 धावा, कमाल कमाल. त्यामुळे पंजाब फायनलला आलंय आणि ते पहिल्यांदा फायनलला आलंय. रॉयल चॅलेंजर्स बँगलोर मान्य आहे, ते फायनल बऱ्याच वेळा खेळलेले आहेत, परंतु एक गोष्ट आता नक्की झालेली आहे, ते म्हणजे IPLला नवा धनी मिळणार आहे, IPLला नवा विजेता मिळणार आहे. याच्यासारखी चांगली गोष्ट नाही. आता मुख्य मुद्द्यावरती येऊयात की फायनल मॅचमध्ये आपल्याला काय अपेक्षा आहे.
एकतर तुल्यबळ मुकाबला 100% अपेक्षित आहे. अहमदाबादला थोडासा पाऊस पडलेला आहे, त्यामुळे हवेचा थोडासा फरक आहे, विकेट एकदम तेवढं पाटा नसेल, पण तरीही मला वाटतं फायनल मॅचसाठी एक टकटकीत विकेट केलं जाईल. T20ला साजेसं विकेट केलं जाईल आणि तीच अपेक्षा आहे. कारण पहिल्या मॅचमध्ये जे काही झालं की पंजाबचे बॅट्समन आऊट झाले धडाधडा 100 धावांमध्ये आणि नंतर रॉयल चॅलेंजर्स बँगलोरनी 2 आऊटमध्ये तो स्कोअर केला आणि फायनलमध्ये ते जाऊन बसले. एक छोटासा फरक असा आहे की जो संघ पहिल्या 2 संघात येतो आणि पहिला सामना जिंकतो त्याला फायनल मॅच खेळायच्या अगोदर 4 दिवसाची मस्त विश्रांती मिळते. ती विश्रांती रॉयल चॅलेंजर्स बँगलोरला मिळालेली आहे. त्याच्या उलट पंजाबच्या संघाला थोडीशी अँक्सायटी होती. पहिला सामना झाला, नंतर वेटिंग झालं, मग मुंबईनी मॅच जिंकली, तगड्या संघाविरुद्ध मॅच खेळायला लागली आणि तो सामना जिंकणं हे जेवढं शारीरिकदृष्ट्या थकवणीचं आहे तेवढंच ते मानसिकदृष्ट्या थकावटीचं आहे. त्यामुळे त्याच्यातनं बाहेर पडून विश्रांती घेऊन मग त्यांना आता अंतिम सामन्याला भिडायचं आहे. बँगलोरचा संघ हा ताजा तवाना असणार आहे. आता दोन्ही संघांच्या बॅटिंगच्या अगोदर मी बॉलिंगबद्दल बोलतो, कारण जोश हेझलवूड, भुवनेश्वर कुमार, यश दयाल हे आणि कृणाल पांड्या त्यालासुद्धा विसरता येणार नाही. ह्या 4 चांगल्या बॉलर्सनी घेऊन रॉयल चॅलेंजर्स बँगलोर ह्यावेळेला खेळत आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला झालेला दिसतोय. अगोदरच्या सीझनमध्ये सुद्धा रॉयल चॅलेंजर्स बँगलोरनी चांगला खेळ करून दाखवलेला होता. कधी बॅटिंग तगडी होती, कधी बॉलिंग चांगली होती, दोन्हीचा समन्वय होत नव्हता. यावेळेला तो झालेला दिसतोय. ही गोष्ट मी फक्त ते अंतिम फेरीत पोचलेत म्हणून मी धरत नाहीये. कृणाल पांड्याची सुद्धा कामगिरी, त्याचा रोल हा तेवढाच महत्त्वाचा आहे. काही वेळेला यश दयालनी कामगिरी चांगली करून दाखवली आहे. भुवनेश्वर कुमार हा मला नेहमीच T20चा चांगला बॉलर वाटत आलेला आहे आणि खरा परिणाम साधला आहे तो जोश हेझलवूडनी, कारण त्याच्या उंचीचा फायदा थोडासा जर का विकेटमध्ये ताजेपणा असला तर तो त्याचा फायदा जसा घेतो, वाटतो त्याचा बॉल शॉर्ट, परंतु अंगावरती जोरात येतो आणि मग तुम्हाला हुक किंवा पुल मारता येत नाही, डीपमध्ये तुम्ही आऊट होता. या गोष्टी रॉयल चॅलेंजर्स बँगलोरच्या संघाच्या बॉलर्सनी सातत्याने करून दाखवल्या आहेत. आता आपण पंजाब किंग्सच्या बॉलर्सकडे नजर टाकूयात. अर्शदीप सिंग आणि युजवेंद्र चहल हे त्यांचे खरे हुकमाचे एक्के आहेत. या दोघांनी सातत्याने चांगली बॉलिंग केलेली आहे, पण पंजाब संघाला बँगलोरच्या तुलनेमध्ये किंचित बॉलिंगची चिंता ही आहे, कारण त्यांचे नवखे खेळाडू हे दडपणाखाली, खास करून आता मान्य आहे त्यांनी दडपणाखाली पहिला सामना गमावला, बँगलोर विरुद्ध ते हरले, पण तरी पहिल्या 2 संघांमध्ये आल्यामुळे त्यांना एक संधी मिळाली, त्या संधीचा फायदा त्यांनी घेतला आहे. पण त्या मुंबई विरुद्धच्या सामन्यात सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये चुका घडलेल्या आहेत, काही ओव्हरथ्रोच्या घडल्या, काही चुकीच्या बॉलिंगच्या घडल्या आणि त्याच्यामुळे 200 धावांचा टप्पा समोरच्या टीमनी ओलांडून दाखवलेला आहे.
पण एक गोष्ट नक्की आहे, आपण आता हे बघतोय, बघायला गेलं तर कागदावरती मुंबईचा संघ कित्येक पटीने परिपूर्ण होता की ज्यांच्याकडे बुमरा होता, बोल्ट होता आणि हे सगळं हार्दिक पंड्या होता, म्हणजे सँटनर होता, मी किती नावं घेऊ, परंतु ते असून सुद्धा पंजाब किंग्जनी त्याच्या अडचणीतनं मार्ग काढून अंतिम सामन्यामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे T20 क्रिकेटमध्ये ह्या गोष्टी बघायला मिळतात. हीच T20 क्रिकेटची खरी मजा आहे. दोन्ही संघाची बॅटिंग एकदम तगडी आहे, म्हणजे मला वेगळं सांगायची काहीच गरज नाही. विराट कोहली अंतिम सामन्यामध्ये वेगळा खेळ करतो, त्याला असा मोठं स्टेज दिसल्यानंतर पेटून उठायला होतं. तो आहे, फिल सॉल्ट आहे, स्वतः रजत पाटीदार आहे, त्यांची बॅटिंग मजबूत आहे, 100% मजबूत आहे आणि त्या बॅटिंगमध्ये डेप्थ आहे. तीच डेप्थ आपल्याला पंजाब किंग्समध्ये सुद्धा दिसते. कारण जर का त्यांची ओपनिंग पार्टनरशिप प्रभासिमरन आणि प्रियांश आर्या हे जर का चालू झाले आणि 3 नंबरला जोश इंग्लिश येतो, त्यामुळे ह्या तिघांनी जर का फटकेबाजी चालू केली तर नंतर श्रेयस अय्यर आहे आणि पार्क मार्कस स्टॉयनिसपर्यंत त्यांची बॅटिंग जाते. त्यामुळे बॅटिंग डीपच्या बाबतीत कदाचित किंग्स हे कदाचित अजून डीप असतील असं म्हणावंसं वाटतं, पण ते सुद्धा लगेच असं मी बॅकफूटला येतो, कारण जर का टीम डेव्हिड हा बदली खेळाडू म्हणून जर का खाली मारामारी करायला येत असला तर बँगलोरची बॅटिंगसुद्धा आपण डेप्थ नाही असं म्हणूच शकत नाही. थोडक्यात परत हिंडून फिरून मुद्दा तिथंच येतो दोन गोष्टींचा. एक म्हणजे कोणाचे बॉलर्स दडपणाखाली चांगली कामगिरी करतायत आणि दुसरा मुद्दा IPL final जी दोन्ही संघांकरता खूप महत्त्वाची आहे. पंजाब तर पहिल्यांदाच फायनलला आलं आहे, रॉयल चॅलेंजर्स बँगलोर कित्येक वेळेला फायनल खेळलं आहे, परंतु गेले कित्येक वर्ष चांगली कामगिरी करूनसुद्धा IPLच्या ट्रॉफीवरती त्यांचा हात लागलेला नाही आहे. त्यामुळे या सगळ्या ज्या अपेक्षा आहेत, अँक्सायटी आहे, प्रचंड मोठा आत्मविश्वास आहे, या सगळ्याला घेऊन फायनलच्या दडपणाखाली अप्रतिम नैसर्गिक खेळ कोण करून दाखवतं याच्यावरती सगळं हिंडून फिरून येतं. पण एका अर्थाने या वर्षीची IPL वेगळी ठरलेली आहे, कारण मध्येच ऑपरेशन सिंदूरची वेळ आलेली होती, त्याच्यानंतर काही काळ IPL बंद करण्यात आली होती, परत IPL चालू झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता अंतिम सामना होतोय, ऑड डेला होतोय. नॉर्मली IPLचा फायनल ही रविवारी असते, परंतु तशी यावेळेला गोष्ट झालेली नाही आहे, म्हणून त्याचं महत्त्व आणि त्याची काय उत्सुकता ही काकणभरसुद्धा कमी होत नाही आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, अमेरिकेत जे क्रिकेट प्रेम वाढताना मी पाहिलेलं आहे त्याचा विचार करता इथंसुद्धा लोक उठून कदाचित उद्याच्या दिवशी दांडी मारून किंवा वर्क फ्रॉम होम करत असताना एक डोळा कामाकडे एक डोळा IPL फायनलकडे असं ठेवून या IPL फायनलचा ही मजा ही नक्की घेणार आहेत. भारतामध्ये तर IPL फायनलची मजा अजून जास्त असणार आहे, कारण रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचे जे सपोर्टर्स आहेत ते खरोखर देव पाण्यात टाकून बसलेले आहेत की आता तरी आमच्या संघाला जिंकू देत आणि इंस्टाग्राम रील्सवरती जी मीम्स येतात ती थांबू देत. परंतु दुसरीकडे श्रेयस अय्यरला कमी लेखता आलं येणार नाही, त्याचं कारण या पोरांनी जो काही चमत्कार लागोपाठ 2 वर्ष करून दाखवला आहे, क्या बात है, क्या बात है. त्यामुळे एकीकडे श्रेयस अय्यर, दुसरीकडे रजत पाटीदार यांच्यामधला हा सामना आहे आणि हा सामना छान मस्त रंगतदार व्हावा आणि दडपणाखाली चांगला खेळ करणारा संघच जिंकावा एवढीच सगळ्यांची इच्छा आहे. तुमचा अंदाज काय आहे? रॉयल चॅलेंजर्स बँगलोर जिंकेल का पंजाब किंग्स जिंकेल? मला नक्की सांगा. मी जे ॲनालिसिस केलं आहे बॉलिंग आणि बॅटिंगचं, त्याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी पटल्या किंवा नाही पटल्या, तुमचं मत वेगळं असलं जरूर मांडा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.